लेकिन एक सेकंड.
अहो, मी काय नाही केलं, सगळं तुमच्या लेकीनं केलंय.
अहो, काय नाही केलं? कोण काय नाही केलं?
सगळी चुकी तुमच्या गार्गीची आहे.
अरे देवा, म्हणजे या दोघींनी पुन्हा काहीतरी नुकसान केलं.
गार्गी, तू मोबाईल फोडलीस? मग कोण फोडला? मम्मीने फोडला?
अहो, या दसऱ्याला साडीच राहू द्या, एक मोबाईल घेऊन द्या की बरं नवीन. शेवटी मोबाईल म्हणलं की पिढ्यानपिढ्याचा विश्वासू ठिकाण म्हणजे आपलं एस एस मोबाईल स्टोअर. दोन हजार तीन पासून आजपर्यंत चार राज्यांमध्ये चारशे पेक्षा अधिक स्टोअर्स आहेत. इथे दिलेले प्रत्येक ऑफर्स नेहमीप्रमाणे उत्तम रीतीने पूर्ण केले जातात. या दसऱ्याला एस एस मोबाईल घेऊन आला आहे बिगेस्ट दसेरा सेल, जो बावीस सप्टेंबरला सुरू झाला आहे. म्हणून उशीर नका करू, लवकरच आपल्या जवळच्या एस एस मोबाईल स्टोअरला भेट द्या. या दसऱ्याला नवे स्वप्न, नवे हसू आणि नवी सुरुवात फक्त एस एस मोबाईल सोबत.
आणि हा, माझ्या छोट्या पोरीवर नाव घालत जाऊ नकोस. मला माहित आहे मोबाईल तुझ्या भावामुळे फुटलाय.
有人。